नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. कोणीही कितीही वल्गना केल्या तरी विरोधकांना वरचढ सुनील तटकरेच होणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे रायगडचे खासदार सुनील तटकरेच होणार, जाणकारांची चर्चा. याचाच आढावा घेतलाय बोर्ली पंचतन येथील आमच्या प्रतिनिधींनी. रायगड जिल्ह्यातील लहान मोठ्या पक्षांच्या खासदारकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात आला असला तरी आत्ता खरी लढत ही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये होणार आहे. महायुतीचे आणि राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार सुनील तटकरे यांनी जो गीतेंना रायगडचा विकास करता आला नाही, त्याचे कितीतरी पटीने रायगडचा विकास सुनील तटकरेंनी केलाय. सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत जाऊन सुखात आणि दुःखात अश्रू पुसणारा रायगड जिल्ह्यातील एकमेव नेता म्हणजे सुनील तटकरे. चक्रीवादळात विस्कटलेल्या कोकणाला सावरण्याचं काम करणारे, पर्यटकांचा व्यवसाय नव्या जोमाने उभा करण्यासाठी प्रयत्नशील राहिलेले असे असून सुद्धा विरोधक फक्त संविधानाचा मुद्दा घेऊन जनतेला भडकवण्याचं काम करत असल्याचं दिसतंय. याबाबत आमदार अदिती तटकरे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. त्या म्हणाल्या, जोपर्यंत आकाशात चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत संविधान कोणीच बदलू शकत नाही. गीते निवडून गेल्यावर आणि त्यानंतर सुद्धा या रायगडच्या विकासाकडे पाठ फिरवली आणि ते आता महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात उभे आहेत. बॅरिस्टर अंतुलेनंतर रायगडचा विकास पुत्र म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे तटकरे. रायगडच्या विकासासाठी सुनील तटकरेंना मतदान करणं ही काळाची गरज आहे. विरोधकांनी कितीही बरळ केली तरी सुनील तटकरेंचा विजय निश्चित आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं चित्र सध्या रायगडमध्ये उभं राहिलं आहे. दिघी, कुडगाव, बोर्ली पंचतन, दिवेआगर, वडवली, आदगाव, बागमांडला, श्रीवर्धन, भरोडखोल इत्यादी परिसरातील गावांचा आमच्या प्रतिनिधींनी मागोवा घेतल्याचं वृत्त आहे.
श्रीवर्धन मतदारसंघ, श्रीवर्धन तालुका मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मोहम्मदभाई मेमन हे आपल्यासोबत आहेत. आता आपण त्यांच्याकडनं सुद्धा त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मोहम्मदभाई, जो उलटसुलट काही प्रचार होतो या बाबतीत तुम्ही काय सांगाल की बाबरे जे सुनील तटकरेंनी काम केलेलं आहे, जे विकास कामं या रायगड जिल्ह्यासाठी केलेली आहेत, ते अत्यंत महत्त्वाची आहेत. तर तुम्ही कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढत आहात आणि खासदार खरोखर किती हजारांनी येतील या बाबतीत तुमचा अंदाज काय आहे?
रायगड जिल्ह्याला लाभलेले तटकरे साहेब खरंच आम्ही भाग्यवान आहोत. तटकरे साहेब म्हणजे विकास, विकास म्हणजे तटकरे साहेब. तटकरे साहेब जे बोलतात ते करतात आणि जे करतात तेच बोलतात. इतर विरोधकांनी किती वल्गना केल्या, किती लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला तरी सुद्धा त्यांचं काही चालणार नाही. फटाकडे आम्हीच वाजवणार, गुलाल सुद्धा आम्हीच उधळणार आहोत.
माझं नाव रमेश घरत, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत शिस्ते कापोली तथा विद्यमान अध्यक्ष, अखंड आगरी समाज शिस्ते. रायगडचा विकास म्हणजे सुनील तटकरे. सुनील तटकरे म्हणजे रायगडचा विकास. सुनील तटकरे साहेबांनी मागच्या 5 वर्षा कालखंडामध्ये अशी प्रत्येक गाव वाडे अशा कुठल्या ठेवल्यात नाही विकासाच्या बाबतीत. त्या विकासाच्या जोरावर आज तालुक्यातली प्रत्येक समाज बांधव, प्रत्येक जाती धर्माचा बांधव आज त्यांच्या प्रचारासाठी सर्वत्र सर्व गाव गाव बैठक घेऊन त्यांचा प्रचार करत. प्रचार का करतोय तर त्यांनी केलेल्या विकास कामांची पोच पावतीमुळे. आणि माझ्या मनात कुठली शंका नाही की सुनील तटकरे साहेब निवडून येणार नाही. सुनील तटकरे साहेब लाखाच्या फरकाने निवडून येणार.
13 तारखेला आम्ही गावाला जाणार आहे वोटिंगसाठी. मोदीजी आले पाहिजेत म्हणून आमच्या गावाला वोटिंग आहे, त्याच्यामुळे आम्ही गावी जाणार आहे.
मोदींनी कामं केले.
आमच्या इथं मोदींनी भरपूर कामं केले आहेत. लाडली बहीण योजना काढलेल्या आहेत, विमा योजना काढल्या आहेत. मोदींना भाजपाला मतदान म्हटलं म्हणजे मोदींना मतदान, तसंच सुनील तटकरे यांना मतदान, रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरे यांना मतदान सगळ्यांना करावे, त्यासाठी ते मतदान मोदींनाच मिळेल.